हे हॅलो गाईज, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी धनश्री तुमच्या सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर इथे बघा, आजच्या दिवसाची सुरुवात झाली ती म्हणजे अशी. मला करायची होती वाटाण्याची भाजी. वाटण करून मी भाजी करून घेतली होती. त्यानंतर एका गॅसवरती भात शिजायला ठेवला होता. दुसरीकडे भांडी घासून घेतली. म्हटलं भात शिजपर्यंत आपली भांडी पण होतील. भांडी घासून घेतली. मी ज्वारीच्या भाकऱ्या वगैरे आधीच करून ठेवल्या होत्या. त्यानंतर आहोंना, कार्तिकला, आयुषला जेवायला दिलं. कपडे भिजत घालून घेतली. बाकीची कामं पण शिल्लक होती. हे बघा, आमच्या इथं TV बघत बघत, कार्टून बघत बघत जेवण चालू होतं. त्यांचं जेवण होईपर्यंत मी कपडे पटापटा भिजत घातली, लगेच धुवून टाकली. माझं पण स्वतःचं उरकून घेतलं. त्यानंतर लगेच कपडे पण वाळत घालून घेतली. जेवढं मला शक्य आहे व्हिडिओ शूट करणं तेवढं मी करते, कारण व्हिडिओ शूट करण्यासाठी कोणी नसतं, त्यामुळे माझे व्हिडिओ मी स्वतःच शूट करत असते. माझा दादू जर घरी असला तर तो कधीमधी थोडासा व्हिडिओ शूट करत असतो. त्याला मी जर सांगितलं ना, तो देतो मला व्हिडिओ शूट करून. पण त्याचा कसा अभ्यास पण असतो ना, तो पहिलीला आहे, त्यामुळे त्याचा पण अभ्यास त्याला करायचा असतो. तो कंटाळाच करतो, मम्मा तुझं तू कर. पण मी कधी कधी म्हटलं ना, दादू व्हिडिओ शूट कर ना प्लीज, एवढाच कर, मग करून देतो. <laughs> पण ऑलमोस्ट मी व्हिडिओ माझे स्वतःच शूट करत असते. मोबाईल आपला कुठेतरी ठेवते सेफ ठिकाणी आणि मस्त शूट करते. जेवढं मला पॉसिबल असतं तेवढं मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की मला सांगा. कसं असतं ना, एक व्हिडिओ करण्यासाठी पण खूप टाईम लागतो. एक व्हिडिओ शूट करणं, त्यानंतर एडिटिंग करणं, ह्यात खूप टाईम जातो माझा. पण कसं आहे ना, मी रोज ठरवते की मी डेली व्लॉग टाकेल. जे मी डेली दिवसभरात माझं जे रुटीन असतं ना रोजचं, मी जे जे करते, आज काय केलं, काल काय केलं, हे रोजच्या रोज मी शूट करते. पण मला एडिटिंग करायला काही टाईम भेटत नसतो. पण तरी मी प्रयत्न करते की रोज एक व्हिडिओ तरी गेलाच पाहिजे. आजचा व्हिडिओ आज गेला पाहिजे किंवा आजचा व्हिडिओ उद्या का होईना सकाळी पोस्ट झाला पाहिजे यूट्यूबवरती. एवढी त्याला पण खूप मेहनत लागते. प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या एक लाईकनी पण मला खूप सारा छान सपोर्ट भेटतो. तुम्हाला काय आहे, तुम्हाला फक्त यायचं चॅनलवरती, सबस्क्राईबवरती टच करायचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायचं. त्यानंतर बघा इथे मी दुपारची थोडीशी साफसफाई पण करत होते. धुणं वगैरे झालं, त्यानंतर थोडीशी झोप काढली, एक तास उठले. त्यानंतर घरात थोड्याशा म्हणजे होत नाही जाळ्या, मी सारख्या जाळ्या वगैरे झटकत असते, होत नाही शक्यतो, पण थोडीशी एक दोन ठिकाणी दिसल्या ना, मग मी पूर्ण चारही बाजूने हॉलचा कोपरा पूर्ण असं नाही का लगेचच मग झाडू मारून घेत असते, जेणेकरून नको जरी कुठे असले बारीक जाळी दिसली नाही तरी निघून जाते. पण कसं आहे ना, आमच्या आई म्हणतात घरात जाळ्या वगैरे झालेल्या चांगल्या नसतात, त्यामुळं माझं सारखं लक्ष असतं, कुठे जरी दिसली जाळी वगैरे तरी मी लगेच ती काढत असते. तर दुपारचं आपलं काही ना काही काम चालूच असतं, टाईमपास, ब्लाऊज शिवणं किंवा असंच घरात काही ना काही. इथे बघा कार्तिक माझा जरा दुपारी झोपला होता, तोपर्यंत माझं दुसरं पण काम बाकी चालूच होतं, काही ना काही चालूच असतं.
तो झोपला आहे तोपर्यंत माझं बाकीचं पण मी थोडं थोडं काम उरकत असते. काही जरी करायला लागलं तो मध्ये मध्ये येतच असतो. त्यानंतर बघा इथे दुपारी मी भाजी निवडत बसले होते. आमच्या दारापुढे रोज शेळ्या अशा येतात. त्यानंतर दुपारून आहो घरी आले होते. येताना द्राक्ष, संत्री, केळी आणली होती. माझ्या पिल्लांना द्राक्ष खूप आवडतात. आता सीझन नुकतंच सुरू झालं आहे, पण त्यांनी आणली होती. तर बसले होते तिघंजण मस्त खात.
तू इकडं बघ.
मी पण बसले होते खात द्राक्ष.
बुटू, काय करते?
<laughs> त्यानंतर थोड्या वेळाने बसला परत जेवायला. त्याचा जेवणाचा टाईम एक नसतो.
जेवती.
त्याला जेव्हा भूक लागेल ना तेव्हा तो घेऊन खात बसतो.
काय?
त्यानंतर इथे बघा हा व्हिडिओ इव्हिनिंगचा शूट केला आहे. संध्याकाळी थोडासा माझा घसा दुखत होता ना, त्यामुळे मी medical मध्ये गेले होते टॅबलेट आणण्यासाठी.
हं?
टॅबलेट घेतल्या. त्यांनी एक मला छोटीशी पॅकेट दिली होती. त्या पॅकेटने मला खूप फरक पडला. तर इथे संध्याकाळच्या जेवणामध्ये एवढंच होतं. ज्वारीच्या भाकरी केल्या होत्या, मेथीची भाजी, वाटाणा भात केला होता. Thank you for watching.